नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी गुड न्यूज. सरकारी कर्मचारी महागाई भत्ता चार टक्केची वाढ संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनल नवीन असेल, चॅनल सबस्क्राईब करायला बस केला. आजच्या नवीन अपडेट सहित चला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. दीर्घकाळापासून प्रतीक्षित असलेला महागाई भत्ता वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सूत्राच्या माहितीनुसार ऑगस्ट महिन्यात रक्षाबंधनापूर्वी सरकार सरकारी कर्मचारी महागाई भत्त्यात चार टक्क्याची वाढ करण्याची घोषणा करू शकते. अद्यापर्यंत कोणतीही अधिकृत माहिती उपलब्ध नसली तरी प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर सरकारी कर्मचाऱ्यांची अपेक्षा निश्चित वाढल्या आहेत. काही दिवसापूर्वी छत्तीसगड कर्मचारी अधिकारी युनायटेड फ्रंटच्या शिष्टमंडळाने मंत्री ओ पी चौधरी यांची भेट घेतली होती. या बैठकीदरम्यान मंत्री चौधरी यांनी महत्त्वपूर्ण आश्वासन दिले. त्यांनी सांगितले की लवकरच प्रलंबित चार टक्के महागाई भत्ता निर्धारित तारखेपासून देण्याचे आदेश जारी केले जातील. आश्वासनामुळे राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आशाचे वातावरण निर्माण झाले आहे आणि आता सर्व कर्मचारी या घोषणेची आतुरतेने वाट पाहत आहे. बैठकीदरम्यान मंत्री ओ पी चौधरी यांनी निवडणुकी जाहीरनाम्यातील आश्वासनाचा उल्लेख केला. त्यांनी सांगितले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी सरकारला थोडा वेळ द्यावा. त्यांनी आश्वस्त केले की भारतीय जनता पक्षाने दिलेले सर्व आश्वासने पूर्ण केली जातील. यावरून असे दिसते की सरकार कर्मचारी हिताच्या दृष्टीने गंभीर आहे आणि त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील आहे. सध्या छत्तीसगडमधील सरकारी कर्मचाऱ्यांना बेचाळीस टक्के दराने महागाई भत्ता दिला जात आहे. या उलट केंद्रीय कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के दराने महागाई भत्ता मिळत आहे. म्हणजे छत्तीसगडमधील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या तुलनेत आठ टक्के कमी महागाई भत्ता मिळत आहे. ही तफावत दूर करण्यासाठी राज्य सरकारने पाऊल उचलणे आवश्यक आहे. भविष्यातील अपेक्षा आणि आठवा वेतन आयोग. महागाई भत्त्यात होणाऱ्या या वाढीनंतर भविष्यात आणखी काही सकारात्मक बदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विशेष म्हणजे पन्नास टक्के महागाई भत्त्यानंतर आठवा वेतन आयोग स्थापन होण्याची चर्चा सुरू आहे. हा वेतन आयोग स्थापन झाल्यास त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि भत्त्यामध्ये आणखी सुधारणा होण्याची शक्यता आहे. कर्मचाऱ्यांच्या अपेक्षा आणि त्यांचे महत्त्व. सरकारी कर्मचारी हे प्रशासनाचा कणा असतात. त्यांच्या कार्यक्षमतेवर आणि समर्पणावर शासनाची कार्यपद्धती अवलंबून असते. त्यामुळे त्यांच्या कल्याणाकडे लक्ष देणे अत्यंत महत्त्वाचे आहे. महागाई भत्ता वाढ केल्याने कर्मचाऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळेल आणि त्यांचे जीवनमान सुधारेल. याचा थेट परिणाम त्यांच्या कामाच्या गुणवत्तेवर होईल, जे अंततः नागरिकांना चांगल्या सेवा मिळण्यास मदत करेल. महागाई भत्त्यात वाढ करणे हे सरकारसाठी एक आव्हान असू शकते, कारण यामुळे राज्याच्या तिजोरीवर अतिरिक्त बोजा पडेल. परंतु दुसरीकडे पाऊल अर्थव्यवस्थेला चांगला चालना देण्यास मदत करू शकते. जेव्हा कर्मचारी हातात अधिक पैसा येतात तेव्हा त्यांची खरेदीची क्षमता वाढेल, ज्यामुळे बाजारपेठेत मागणी वाढेल आणि अर्थव्यवस्थेला गती मिळेल. या संदर्भात सरकारला आर्थिक स्थिरता आणि कर्मचारी कल्याण यांच्यात योग्य समतोल साधावा लागेल. छत्तीसगडमधील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढ होण्याची ही बातमी निश्चितच स्वागत आहे. तर अंतिम निर्णय येईपर्यंत काहीशी सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. सरकारने दिलेले आश्वासने पूर्ण करण्यासाठी ठोस पावले उचलणे महत्त्वाचे आहे. यासोबत भविष्यात आठवा वेतन आयोग स्थापना झाल्यास त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत आणखी सुधारणा होण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.